माझं मुलींना एक सांगणं असेल, माझ्या मुलींना एक सांगणं असेल, 4 इंचाची लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्धा इंचाची चंद्रकोर लावून फिरा आणि जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, तुमच्या लवेलाही धक्का लागणार नाही. पण आमची पोरं विसरली, आमची पोरं विसरली. आम्ही शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी आम्हाला चौकोन शिकवला, त्रिकोण शिकवला, षटकोन शिकवला, पंचकोन शिकवला, पण दृष्टिकोन मात्र शिकवायचाच राहिला. तो दृष्टिकोन शिकवला माझ्या छत्रपती शिवाजीराजाने. अरे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे पाहावं आणि भल्या भल्या साधू संतांच्या नजरा तिच्याकडे जायच्या. एवढी सौंदर्य, एवढी लावण्यवती होती ती. मावळ्यांनी सांगितलं, मावळ्यांनी सांगितलं, राजा राजा हा नजराणा पेश आहे खरंच, राजा हा नजराणा तुमच्या काहीतरी पेश आहे राजा. छत्रपती शिवाजीराजाला वाटलं काहीतरी वस्तू आणली असावी. छत्रपती शिवाजीराजांना म्हणावं वस्तू समोर आणा. वस्तू समोर आणली गेली. छत्रपती शिवाजीराजांना वस्तूकडे पाहिलं आणि छत्रपती शिवाजीराजे उद्गारले, अरे याला काही नजराणा म्हणतात का? अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती, वदले छत्रपती. पण आज वेगळंच झालंय. हे फक्त छत्रपती शिवाजीराजाच्या राज्यातच घडलं. आज आमच्या जिभेवर येत नाही तर वागण्यात कधी येणार? म्हणजे आज कसं झालंय, आम्ही शिवजयंती साजरी करतो, 2 वाजता शिव व्याख्यान ऐकतो, 2:30 वाजता शिव व्याख्यान ऐकल्यानंतर गावच्या नाक्यावर जातो आणि मग बाकीच्या मित्रांना म्हणतो, अरे बघ, अरे बघ ती आली. आणि मग आम्ही म्हणतो मी मावळा आहे छत्रपती शिवाजीराजाचा. असं म्हणतात, असं म्हणतात की ही शिवरायांची भूमी, ही महाराष्ट्राची भूमी, या शिवरायांच्या भूमीत, या महाराष्ट्राच्या भूमीत यालाच मर्द म्हटलं जाईल जो खऱ्या अर्थाने स्त्रीचा आदर सत्कार करेल, स्त्रीला मान सन्मान द्यायला शिकेल. आज जिजाऊ घडत नाही म्हणून आज शिवबा घडताना दिसत नाही. आज जर जिजाऊ घडली तर शिवाजीराजा आपोआप घडेल, पण तेवढी ताकद आजच्या जिजाई सुद्धा दिसत नाही. आजच्या शिवाजीनं रात्री 12 वाजता जर घरातून गाडीची चावी घेतली तर आजची जिजाई आणि आजचा शहाजी कधीच विचारत नाही की रातचं 12 वाजल्यात राज, रातचं 12 वाजल्यात राज कुठं निघालात? कारण आजच्या जिजाईला आणि आजच्या शहाजीला माहित असतं की बाहेरच्या अफजल खानाचा राग घरातल्या जिजाईवर किंवा शहाजीवर निघू शकतो. आणि मग आम्ही म्हणायचं राजा पुन्हा जन्माला या.